मंडळी, सत्यमेव जयते. मी जसं खूप आधीही सांगितलं की मला नियमित आपल्याशी संवाद साधणं शक्य होत नाही, मात्र जेव्हा कधी काही घटनात्मक पेचप्रसंग असतो किंवा कायद्याची एखादी किचकट संकल्पना असते किंवा एखाद्या विषयावरची भूमिका आपल्यापर्यंत पोचणं गरजेचंच असतं, अशा वेळेला मी या प्लॅटफॉर्मची निवड करते. परंतु या प्लॅटफॉर्मवरून जेव्हा मी काही विस्तृत भूमिका मांडते तेव्हा ती भूमिका इतर काही लोक जेव्हा घेतात तेव्हा ती जर कुणी मोडतोड करून चालवण्याचा प्रयत्न केला किंवा ती भूमिका त्याचे पुढचे मागचे संदर्भ कापून त्याचे काटछाट करायचा प्रयत्न केला गेला तर त्यांना कॉपी स्ट्राईकचा धोका संभवतो. आणि तो कॉपी स्ट्राईकचा धोका याच्यासाठी संभवतो कारण मला माझा कंटेंट हा आहे त्या शुद्ध स्वरूपात लोकांपर्यंत पोचवायचा आहे. त्याचा कुणीही गैरअर्थ काढून किंवा त्या कंटेंटला मिसगाईड लोकांना करण्यासाठी त्याचे पुढचे मागचे संदर्भ कापून जर वापरला जाणार असेल तर निश्चितपणे त्यांच्यावरती कारवाई होणार आहे. असो, नमनाला घडाभर तेल. महत्त्वाचा मुद्दा सांगितला गेला पाहिजे. कालपासून Waqf board सुधारणा विधेयकाच्या निमित्ताने वातावरणामध्ये एक गरमाहट आहे. आज बारा वाजता हे विधेयक संसदेमध्ये मांडलं गेलं आणि या विधेयकाच्या बाजूने किंवा विरोधात भूमिका मांडणारे लोक प्रचंड दिसले. अशा वेळेला मला नेमकं या विधेयकाबद्दल काय वाटतं किंवा हे विधेयक नेमकं काय आहे, या विधेयकाची चांगली किंवा वाईट बाजू काय आहे हे जरा सर्वसामान्य लोकांना समजलं पाहिजे. मुळात वक्फ काय आहे? वक्फ एक काय म्हणता येईल त्याला की सगळ्या प्रकारच्या जमिनी आणि मालमत्ता, सगळ्या म्हणजे कुठल्या, तर मुस्लिम समुदायाच्या मालकीच्या जमिनी आणि मालमत्ता, स्थावर मालमत्ता यांचं व्यवस्थापन करणारा एक बोर्ड आहे. एकोणीसशे सत्तेचाळीसला या देशामध्ये फाळणी झाली. तिकडचे हिंदू भारतात आले, इकडचे काही मुस्लिम तिकडे गेले. आता हे इकडचे जे मुस्लिम पाकिस्तानमध्ये गेले, या मुस्लिमांच्या ज्या काही वहिती जमीन होत्या किंवा त्यांची मालकी हक्काची जमीन होती, स्थावर मालमत्ता होती, त्याचं काय? <coughs> आपल्याकडे एकोणीसशे चोपन्नला कायदा झाला आणि चोपन्नच्या कायद्याने या सगळ्या जमिनींचं व्यवस्थापन किंवा याचे अधिकार वक्फ बोर्डाला देण्यात आले. आता वक्फकडे फार जमीन आहे असं एक बोललं जातं. वक्फकडे किती जमीन आहे तर साधारणतः सात पॉईंट आठ लाख हेक्टरपेक्षा जास्त जमीन वक्फकडे आहे. पण वक्फकडेच ही जमीन आहे का? तर तशी जमीन आपल्याकडे अजून वेगवेगळ्या आस्थापनांकडे आहे. ती रेल्वेकडे पण आहे, ती आपल्या वेगवेगळ्या मंदिर प्रशासनांकडे पण आहे, ती सगळ्यांकडे जमीन आहे. या जमिनीच्या संदर्भाने आत्तापर्यंत देशभरामध्ये साधारणतः बावीस बोर्ड काम करतात. विशेषतः बिहार आणि त्या काही राज्यांमध्ये जे बोर्ड आहेत त्यामध्ये शिया आणि सुन्नी म्हणजे इस्लाममधले जे पंथ आहेत त्यांच्यासाठी वेगवेगळे बोर्ड आहेत. आता या सगळ्या बोर्डच्या संदर्भाने आपण एक सुधारणा विधेयक बिल आणणार आहोत असं भाजपाने सांगितलं आणि ते बिल आज आलं. आता या सगळ्या बिलाच्या संदर्भाने का आक्षेप आहेत किंवा याच्यामध्ये काय असे मुद्दे मांडलेले आहेत, कोणत्या सुधारणा केलेल्या आहेत, काय मुद्दे आहेत ते पहिल्यांदा समजून घेतले पाहिजेत. या सगळ्यांमध्ये एक महत्त्वाची बाब अशी सांगितली गेली आहे की दोन मुस्लिम महिलांचा समावेश असेल. वरवर बघता आपल्याला हे फार छान वाटतं की अरे चांगली गोष्ट आहे ना, महिलांना मध्ये त्याच्यामध्ये जागा मिळते. पण हे जरा समजून घ्या की आपल्याकडे कुठलीही आस्थापना असेल तर त्याच्यामध्ये महिला रिझर्वेशन आहे. आपण ऑलरेडी महिला रिझर्वेशनचं बिल मान्य करून घेतलेलं आहे, त्यामुळे प्रत्येक आस्थापनेमध्ये महिलांना अधिकार मिळतातच. त्यात काही फार विशेष म्हणजे भाजपने काहीतरी वेगळा तीर मारलाय असं काही समजायचं कारण नाही, हे कृपया समजून घ्या. दुसरा मुद्दा, याचा हिशोब कोण करणार किंवा याच्यावर नियंत्रण काय असावं, तर याच्यावर कॅगचं नियंत्रण असावं. हा मुद्दा मात्र मला पटतो, कारण जेव्हा आपला देश एकीकृत म्हणून चाललेला आहे अशा वेळेला या देशाचं एक हिशोब ठेवणारी एक संस्था जेव्हा काम करते तेव्हा त्या संस्थेने सगळ्यांचेच हिशोब तपासले पाहिजे, ते वक्फसुद्धा तपासले पाहिजे, त्यात काही फार विशेष गोष्ट नाही आहे. तिसरा मुद्दा त्याच्यात असं सांगितला गेला की दोन बिगर मुस्लिम सदस्य या बोर्डवर येतील आणि कदाचित सीईओ सुद्धा बिगर मुस्लिम असू शकतो, गैरमुस्लिम असू शकतो. आता इथे खरा आक्षेप अनेक लोकांचा आहे. आता तो आक्षेप असताना मला आक्षेप वाटतोय का, तर होय, मला सुद्धा याच्यात आक्षेप वाटतोय. तो का वाटतोय, कारण जेव्हा एक हा सगळा बोर्ड मुस्लिम समुदायासाठी काम करत आहे आणि विशेष म्हणजे तुम्ही नॉमिनेटेड पद्धतीने आतापर्यंत जे इलेक्टेड होतं त्याला तुम्ही नॉमिनेटेड करत आहात, त्या नॉमिनेटेड पद्धतीमध्ये जर तुम्ही दोन गैरमुस्लिम तिकडे पाठवणार असाल, मग लोक म्हणतील अरे काय वाईट आहे का ताई, तुम्ही तर नेहमी असं नाही आहे. एक समजून घ्या, जर आत्ता म्हातारी मेल्याचे दुःख नसते पण काळ सोकावतो, जेव्हा आत्ता तुम्ही बोर्डावर गैर दोन गैरमुस्लिमांच्या नेमणुकीला हो म्हणाल ना, तेव्हा उद्या अनेक मंदिर प्रशासनं आहेत, त्या मंदिर प्रशासनामध्ये तुम्हाला दोन गैर हिंदूंना सुद्धा हो म्हणावं लागेल. ही गोष्ट फक्त मंदिरांबद्दल होईल का मग? ही गोष्ट जैन धर्मीयांच्या आस्थापनेबद्दल होईल, ख्रिश्चन आस्थापनेबद्दल होईल, पारशी आस्थापनेबद्दल होईल, हे सगळ्यांच्याच संबंधाने होईल. त्यामुळे या संबंधाने वाहवत न जाता हा मुद्दा नीट समजून घेण्याची गरज आहे की गैर मुस्लिम म्हणताना आणि तेही नॉमिनेटेड पद्धतीने म्हणताना काय गॅरंटी, की भाजपा आपल्याच लोकांना तिथे पाठवणार नाही, हाही एक भाग आहे. आपण जरा अजून पुढे जाऊया. मी जसं म्हटलं की कलम नऊ आणि चौदामध्ये दोन महिलांचा समावेश, तर ते आपल्याकडे आधीपासून आहे. यात आगाखानी आणि बोरा समुदाय जो आहे यांच्यासाठी स्वतंत्र बोर्डची एक मांडणी आहे. आता याच्यामध्ये पुन्हा हजला जाणारे, हजला न जाणारे, रमजानच्या पवित्र महिन्यात उपवास ठेवणारे, उपवास न ठेवणारे, असाही एक अजून गोंधळ आहे की ज्याच्या संबंधाने मुस्लिम समुदायातल्याही अनेकांचे आक्षेप आहेत. बरं, याच्यात अजून एक मुद्दा ॲड केलेला आहे. तो मुद्दा असा आहे की वक्फच्या निर्णयाला चॅलेंज कोण करणार? तर नवीन सुधारित विधेयकामध्ये सांगितलंय की वक्फच्या निर्णयाला नव्वद दिवसाच्या आत तुम्ही न्यायालयाकडे दाद मागू शकता. आणि आपल्याकडे जर आपण एकात्म न्यायव्यवस्था स्वीकारलेली आहे तर न्यायालयाला तो अधिकार असायला हरकत नाही. मात्र त्या आडून कुठल्याही प्रकारचं धार्मिक राजकारण, धार्मिक ध्रुवीकरण किंवा एखाद्या समुदायाला भयभीत करण्याचे प्रयत्न होऊ नयेत याचा सुद्धा विचार केला गेला पाहिजे. आता जेव्हा आपण या सगळ्या मुद्द्यांवर विचार करत राहतो तेव्हा प्रश्न असा निर्माण होतो की हे आलं कुठून? तर भाजपवाले सांगायला लागले की अरे भाई, आम्ही कुठून केलं, आम्ही तर हे सच्चर कमिशनच्या शिफारशीनुसार केलं. सच्चर कमिशन काय आहे? न्यायमूर्ती Rajendra sachharजी यांच्या अध्यक्षतेखाली मुस्लिम समुदायाच्या सामाजिक आर्थिक मागासलेपणाचा अभ्यास करायचे ठरले होते आणि न्यायमूर्ती Rajendra sachharजी यांच्या अध्यक्षतेखाली दोन हजार पाचला मनमोहन सिंगजी पंतप्रधान असताना सात सदस्यांची ही सच्चर समिती नेमली गेली. दोन हजार पाचला समिती नेमली गेली आणि सतरा नोव्हेंबर दोन हजार सहाला सच्चर समितीने आपला रिपोर्ट सादर केला. हे फार विशेष आहे की दोन हजार सहाच्या रिपोर्टला त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे म्हणून दहा वर्षानंतर जे आंदोलन केलं ते भाजपने केलं. हे बघा, भाजपने आंदोलन केले दहा वर्षानंतर. महाराष्ट्रात भाजपचे आमदार Pasha patel यांनी सच्चर समितीच्या शिफारशींची अंमलबजावणी झाली पाहिजे यासाठी महाराष्ट्र पिंजून काढला, अनेक ठिकाणी भाषणं दिली, मोर्चे केले.
त्याच्यानंतर पाशा पटेलांना आमदारकी मिळाली हा भाग झालाच, पण नंतर पुन्हा पाशा पटेलांना कधी संधी मिळाली नाही. पाशा पटेलांनाच काय, कुठल्याच मुस्लिमाला नंतर भाजपने संधी दिलेली नाही, हे फार उल्लेखनीय आहे. आता या सच्चरच्या अनुषंगाने सच्चरने ज्या शिफारशी सांगितल्या त्याला अनुसरून आम्ही हे करत आहोत असं भाजपा सांगत आहे. पण सच्चरने एकच गोष्ट सांगितली का? तर नाही, सच्चरने अनेक गोष्टी सांगितल्या. सच्चरच्या किती गोष्टी भाजपने ऐकल्या बरं? म्हणजे आत्तापर्यंत भाजप जोपर्यंत सत्तेत आहे तोपर्यंत भाजपची जर एकूण विधेयकं बघितली तर मुस्लिम समुदायाला टार्गेट करताना किती भाजपने विधेयकं मांडलीत ती बघा. म्हणजे आपल्या लक्षात येईल की ठरवून समुदायाला भयभीत करणे प्रकार काय असतो. तर या सगळ्यांमध्ये <clears throat> सच्चर समितीने पहिली शिफारस सांगितली होती, मुस्लिम समुदायातल्या शून्य ते चौदा वर्ष वयोगटातल्या मुलांना दर्जेदार मोफत शिक्षण मिळायला हवे. काय भाजपने हे पूर्ण केलंय का? दुसरं, बहुल मुस्लिम एरियामध्ये किंवा उर्दू भाषिक एरियांमध्ये उर्दू भाषिक शाळा सरकारने उभ्या केल्या पाहिजेत किंवा जर संस्थांच्या शाळा असतील तर सरकारने अशा उर्दू भाषिक शाळांना पूर्ण अनुदान दिले पाहिजे असे सच्चरने सांगितले. सच्चरने एक तिसरी गोष्ट सांगितली की मुस्लिम युवकांना व्यवसाय करण्यासाठी बँका लोन द्यायला फार कचरतात, तेव्हा बँकांनी या समुदायाला लोन दिले पाहिजे व्यवसायासाठी. सच्चरने असेही सांगितले की जो काही पंधरा कलमी कार्यक्रम आपण आखणार आहात, पंधरा कलमी कार्यक्रम भाजपचा वगैरे, तर या पंधरा कलमी कार्यक्रमामध्ये पंचवीस टक्क्यांपेक्षा अधिक जिथे मुस्लिम लोकसंख्या आहे या लोकसंख्येमध्ये पंचवीस टक्क्यांपेक्षा अधिक लोकसंख्या असणारे जिल्हे वेगळे करा. ते साधारणतः अठ्ठावन्न जिल्हे होतात आणि अशा अठ्ठावन्न जिल्ह्यांना विशेष पॅकेज देऊन तेथील मुस्लिमांचा जीवनमान दर्जा सुधारण्याचा प्रयत्न झाला पाहिजे. सच्चरने अजून एक महत्त्वाची शिफारस केली आणि ती शिफारस करताना असं सांगितलं की I A S अधिकारी हे चार हजार सातशे नव्वद I A S अधिकारी आहेत, पण चार हजार सातशे नव्वद I A एसमध्ये मुस्लिम I A S फक्त एकशे आठ आहेत. तर तब्बल दीड हजार I P S ऑफिसर्समध्ये फक्त एकशे नऊ I P S officer हे मुस्लिम आहेत.
हे प्रमाण बदललं पाहिजे, यासाठी प्रयत्न केले गेले पाहिजेत. आणि त्या प्रयत्नांचा एक भाग म्हणून सांगितलं गेलं की मदरशांची पदवी ही इतर म्हणजे बँकिंग किंवा स्पर्धा परीक्षांच्या साठी जी पदवीची तुम्ही अट मानता त्यासाठी मदरशांची पदवीसुद्धा इक्विव्हॅलंट म्हणजेच समान समजली गेली पाहिजे असं सच्चरने सांगितलं. मुस्लिम व्यावसायिकांना प्रोत्साहन मिळायला हवे असंही सच्चरने सांगितलं. आणि पुढे सांगितलेलं आहे की केंद्रामध्ये एकूण त्र्याऐंशी सचिव काम करतात, सेक्रेटरी पदावरचे ऑफिसर्स त्र्याऐंशी आहेत, पण त्र्याऐंशी पैकी एकही ऑफिसर मुस्लिम नाही, याकडे सच्चरने लक्ष वेधले. आता दादा हो, हे नीट समजून घ्या, ताया हो, माया हो, राजे हो, कारण मला नेहमी असं वाटतं की मी पॉलिटिकली करेक्ट असण्यापेक्षा मी सोशली करेक्ट असलं पाहिजे. जेव्हा भाजप म्हणते की आम्ही सच्चरला अनुसरूनच निर्णय घेत आहोत, तेव्हा भाजपला फक्त वक्फचाच एक शिफारस का बरं दिसली असेल? भाजपला इतर शिफारशी का दिसल्या नाही? त्र्याऐंशी पैकी एकही सचिव मुस्लिम नाही ही शिफारस भाजपला का दिसली नाही? बँकांनी मुस्लिम युवकांना लोन दिलं पाहिजे ही शिफारस का दिसली नाही? मुस्लिम व्यावसायिकांना प्रोत्साहन देणे महत्त्वाचे आहे असे जेव्हा सच्चर नोंदवत आहे तेव्हाच भाजपचे Nitesh Rane किंवा नवनीत राणा किंवा अजून असे खूप लोक आहेत ऐन दिवाळीच्या काळात जे हॅशटॅग चालवतात ट्विटरवर, नो बिंदी नो बिझनेस, हे सच्चर शिफारशींच्या बाजूने आहे का? कारण तुम्ही जेव्हा नो बिंदी नो बिझनेस चालवताय तेव्हा स्वाभाविक आहे तुम्ही सच्चर शिफारशींचं उल्लंघन करताय किंवा सच्चर शिफारशींना तुम्ही केराची टोपली दाखवताय. तेव्हा तुम्हाला न्यायमूर्ती Rajendra sachhar समिती आणि तिच्या शिफारशी अजिबात आठवत नाही. आपल्याकडे आत्ता काही यात्रा झाल्या, या यात्रांमधून नितेश राणेंनी फरमान काढलं की हिंदूंच्या सण उत्सव यात्रांमधून मुस्लिम व्यापाऱ्यांचे स्टॉल आम्ही लागू देणार नाही. किती विशेष आहे, हिंदूंच्या सण उत्सव यात्रांमधून आम्ही मुस्लिम व्यापाऱ्यांचे स्टॉल लागू देणार नाही असं विधान करणारे लोक ज्या भाजपामध्ये आहेत त्या भाजपला सोयीनुसार Rajendra sachhar समिती आठवते, त्यावेळेला त्यांना मुस्लिम व्यावसायिकांनाही उत्तेजन दिले पाहिजे ही शिफारस का आठवत नाही? मग जरा आपण याच्या कारणांकडे जाऊ. मग जर असं असेल तर सच्चरचं एवढेच एक शिफारस सोयीनुसार का आठवतीये भाजपला?
तर भाजपला मुस्लिमांचा खरंच उद्धार करायचा आहे का? खरंच मुस्लिमांचं भलं करायचं आहे का? कारण कधी हिजाबवरून, कधी बुरख्यावरून, कधी तलाकवरून, कधी अजून कशावरून जी भाजपा प्रचंड आक्रमक म्हणण्यापेक्षा व्हायोलंट होते, ती भाजपा आत्ताच नेमकी सच्चरच्या एका शिफारशीवरती का बरं इतका तीन पुळका येतोय? तर त्याचं स्पष्ट कारण असं आहे की वक्फकडे असणारी जमीन, वक्फकडे असणारी जमीन, त्या जमिनीवर ताबा मिळवणे हे खरं कारण आहे का? ही जमीन पुन्हा अदानीसारख्या उद्योजकांच्या घशात घालायची आहे का? कलम तीनशे सत्तर रद्द करताना असं सांगितलं होतं भाजपाने की आमची माणसं तिकडे जातील, व्यवसाय करतील. राजे हो, किती लोकं गेली बरं आपली काश्मीरमध्ये आणि किती सामान्य लोकांनी जाऊन जमिनी घेतल्या? याच्या उलट किती मोठमोठ्या उद्योजकांनी तिकडे फाईव्ह स्टार हॉटेल्ससाठीच्या जमिनी घेतल्या आणि त्यातल्या कितींच्या आस्थापना किंवा कंट्रोल अदानी उद्योग समूहाकडे आहे, हा सुद्धा एक संशोधनाचा विषय होईल. ज्यांना या सगळ्या जमिनी ज्यांच्या डोळ्यात सलत आहेत आणि त्या जमिनी ग्रॅब करायच्या आहेत, त्या जमिनी ग्रॅब करण्यासाठी जी लोकं अशा पद्धतीने मांडणी करत आहेत आणि ते आम्हाला विचारतात की तुमची भूमिका काय आहे, तेव्हा मी त्यांना ठामपणे सांगतो की एका ब्राह्मण गृहस्थाचा अंत्यविधी करणारा मुस्लिम जावेद खान आम्हाला सच्चा देशभक्त वाटतो, तो आम्हाला या मातीशी इमान ठेवणारा वाटतो आणि अशा सच्चा देशभक्त मुस्लिमांच्यासाठी, या मातीशी इमान असणाऱ्या लोकांच्यासाठी लढलं पाहिजे आणि ताकदीनं उभं राहिलं पाहिजे. जे चूक आहे ते चूक आहे, जे बरोबर आहे ते बरोबर आहे. वक्फ बोर्डाचा एक सुधारणा विधेयक की बाबा कॅगकडे त्याचा अहवाल जावा तर ओके, ॲग्री, हरकत नाही. नव्वद दिवसाच्या आत कोर्टाकडे ओके, ॲग्री. परंतु तुम्ही जेव्हा गैर मुस्लिम दोन त्याच्यामध्ये बसवणार आणि ते नॉमिनेटेड तुमच्या मनावर बसवणार, त्यावेळेला त्याला कोण कसं काय ॲग्री करेल? कारण मणिपूरचा वाद असेल, काश्मीरचा वाद असेल किंवा आत्ता इथला वाद असेल, हे सगळं जे तुमचं चाललंय ते फक्त आणि फक्त त्या जमिनी घशात घालण्यासाठी चाललंय. हा तुमच्यावरचा आरोप, याचं काय करायचं? आणि महत्त्वाचं, जेव्हा जेव्हा विकासाचे मुद्दे येतात, जेव्हा जेव्हा देश कर्जबाजारी होत चाललाय, हा प्रश्न गंभीर होत जातो, आर्थिक आपण क्रायसिसमध्ये अडकत आहोत, यावर जेव्हा चर्चा व्हायची असते, नेमकं त्याच वेळेला इथे एका समूहाला भयभीत करणं आणि एका समूहाला आश्वस्त करण्याचा खोटा खोटा बनाव करणं हे चालू असतं. बघा, आता औरंगजेब कबरीचा विषय लगेच मागे पडून गेला. आता काहीच नाही त्याच्याबद्दल बोलायचं. आता संघाने पण सांगितलं सोडून द्या तो विषय, सुटला तो विषय. दरवेळेला एक नवा विषय काढायचा आणि दरवेळेला इथल्या इकॉनॉमिकल क्रायसिसवरची चर्चा डायव्हर्ट करायची. Unemployment, poverty, women empowerment, insecurity, law and order, crime rate या सगळ्याच्या संबंधाने जेव्हा जेव्हा लोक प्रश्न विचारतात तेव्हा तेव्हा गोंधळ उडवून देणाऱ्या अशा गोष्टी करायच्या. खरंच या सगळ्यांनी मुस्लिम समुदायाचा काय उद्धार होईल, तर त्याचं उत्तर नाही असं येतं. मुस्लिम समुदायाचा खरंच उद्धार करण्याची भाजपाची नियत असेल तर आमची भाजपला विनंती आहे, सगळ्यात पहिलं जर काही काम करायचं असेल तर जसं एक आपल्या मराठवाड्यात म्हण आहे, भीक नको पण कुत्रा आवर म्हटल्यासारखी, तो तुम्हाला मदत करायची का नाही तो नंतरचा भाग, उद्धार करायचा आहे का नाही तो नंतरचा भाग. मुस्लिमही इथे पाणीपट्टी भरतात, घरपट्टी भरतात, नळपट्टी भरतात, इथलं सगळं करतात, त्यांना मदत करायची का नाही तो नंतरचा भाग. पण तुमची ती जी राणेसारखी सगळी माणसं आहेत ना, जी सामाजिक अशांतता पसरवण्याचं सातत्याने काम करतायत, अशा लोकांना किमान आवर घालता येतो का, एवढं पहिल्यांदा बघा. आणि हो, जर खरंच तुम्हाला मुस्लिम समुदायाच्या बद्दल फार आपुलकी वाटते तर भाजपाने उत्तर प्रदेशच्या इलेक्शनमध्ये तिथला बुनकर, मुस्लिम बुनकर जो आहे विशेषतः बनारसमधला, एवढं मोठं त्यांचं वोटिंग मेजॉरिटी असताना सुद्धा एकाही मुस्लिम उमेदवाराला का उमेदवारी दिली नाही? भाजपने जो मुस्लिमांना उमेदवारी द्यायची नाही हा जो एक बॅन लावलेला आहे तो बॅन उघडता येतो का बघा. तुम्हाला जर एवढा मुस्लिमांच्या उद्धाराची काळजी आहे, म्हणजे एकीकडे एक है तो सेफ है तुम्हीच म्हणणार, कटेंगे तो बटेंगे तुम्हीच म्हणणार, आणि सौगाते मोदी म्हणत तुम्हीच, बाटोगे तो बचोगे असं तुम्हीच करणार, हे जरा थांबवलं गेलं पाहिजे. हा जो तुमचा दुटप्पी स्वभाव आहे तो दुटप्पी स्वभाव जर असं वाटत असेल की मांजर डोळे झाकून दूध पिते आणि कुणाला कळत नाही, तर असं नाही. लोक हुशार आहेत, लोक तुमच्या पोटातलं कपट उघडं पाडतात, लोकांना ते कळतं, फक्त काही बोलतात काही बोलत नाहीत. मग आमच्यासारख्या बोलणाऱ्यांवर तुम्ही हक्कभंग वगैरे आणता, पण त्याला आम्ही लढायला आणि फेस करायला तयार आहोत. त्याच्यात आम्ही काही कुठे घाबरून वगैरे जाणारे आणि खचून जाणारे अजिबात नाही आहोत. तुम्हाला खरंच आपुलकी आहे, जसे तुम्ही आज फार प्रेमाचे उमाळे आणून वगैरे बोललेले आहात, तर सच्चर समितीच्या ज्या मी अनेक शिफारशी वाचून दाखवल्या त्या शिफारशींची अंमलबजावणी करणार आहात का? ज्या सच्चरच्या अंमलबजावणीसाठी तुमच्या भाजपचे आमदार Pasha patel यांनी राज्यभर पायी फिरत आंदोलन केलं, त्या पाशा पटेलांना तुम्ही पुन्हा कधीच आमदारकी का दिली नाही? का त्या एवढ्या गुणी माणसाला तुम्ही मागे ठेवलं? असं तुमच्याकडे काही उत्तर आहे का? ते सुद्धा एकदा शोधा, मग आपण यावर बोलूया. थांबते. आणि हो, तुम्हाला ह्याच्याबद्दल काय वाटतंय ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा.